हा बनवतोय, याचा कारिगिरी चालू आहे माशांना पकडायसाठी. तर बॉटलचा वरचा भाग आहे तो खालची बॉटलचा मध्ये कापून त्याच्यानंतर त्याच्या खाली उलटी बॉटल टाकून वरती होल पाडून ते बांधून मग त्यानंतर आत फरसाण टाकायचा आणि मग नदीत सोडायचा आणि त्याला मासे येतात. तर द्यावे तया कुळा हा कल्पायुष्य.
हे फरसान फरसान वेदांत.
नमस्कार मित्रांनो, मी रुद्राक्ष बिर्जे, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी भरपूर दिवसांनी ब्लॉग करतोय. आपण मध्ये मिनी ब्लॉग सिरीज चालू केली होती आणि मी आता आहे गावी. तर काल आलो होतो मी संध्याकाळी आणि आता मी जरा पाच दिवस सुट्टी घेतली मस्तपैकी. तर आता दिवाळीसाठी आता भाऊबीज नंतर मग डायरेक्ट कामावर जायचं. तर आता आलो नदीत, दाखवतो तुम्हाला. तर ही नदी आहे, मस्तपैकी पाणी वगैरे आटलं आहे. इथं वेदू आहे, इथं सोहम आहे, रोहित तिकडे वरती बसलाय आणि मी पण इथे बसलोय मस्तपैकी नदीच्या इथे. कारण पाणी आटलंय आणि आलाय मासे पकडायला. इथं आता तयार करतोय तो. मासे कशाला असतील तुम्हाला गेस नाही होणार, कारण मला पण नव्हता माहिती पहिला. तो किल्ला बनवतोय, सिंधुदुर्ग किल्ला बनवतोय आणि तिथं आलाय रोहित हाफ चड्डी घालून. <laughs> तर तो किल्ला बनवतोय, त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग किल्ला आहे, त्याच्या बाजूला पाणी टाकलंय आणि त्यात मासे सोडण्यासाठी इथं मासे पकडायला आलेला आहे. तर आता इथं बनवतोय हा माशासाठी बॉटलचा होल पाडून. तर बघूया आता काय भेटत का नाही. आम्ही असंच आलो होतो मजा करायला, टाइमपास, काय कामं नव्हती म्हणून. तर आता बघूया काय भेटतंय काय, दाखवतो तुम्हाला पण. चला तर आता हा बनवतोय, याचा कारिगिरी चालू आहे माशांना पकडायसाठी. तर बॉटलचा वरचा भाग आहे तो खालची बॉटलचा मध्ये कापून त्याच्यानंतर त्याच्या खाली उलटी बॉटल टाकून वरती होल पाडून ते बांधून मग त्यानंतर आत फरसाण टाकायचा आणि मग नदीत सोडायचा आणि त्याला मासे येतात. तर ती कारिगिरी चालू आहे. आमचा करतोय वेदांत माईन. रोहित तिथं मोबाईलवर आहे, सोम तिथं आहे आणि मी इथं खाली दगडावर बसतोय, कपडे धुता तिथं पांढरा पांढरा झालेला आहे. तर चालतंय त्याचं काम एकदम जोमात. एवढा का खाली वरती अजून तू भरपूर कापलास तू
बारीक करू काय
एकदम ह्या वरच्या ह्याच्यापर्यंत ना अर्ध्या ह्याच्यात.
एवढा?
हां अजून खाली, हां बस बस.
एवढा.
कोण आहे रे? तर तिकडं कोणतरी फटाके वाजवते आणि तिथं आपण वरती आंघोळ करतो त्या इथं त्या बाजूला वरती तिथं त्या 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 ह्याच्यात. आणि तिथं आता पाणी त्या खालच्या ह्याच्यातच आहे, तो पाणी इथे आता खाली इथे वाहत आहे. वरती पाणी पूर्ण स्टॉप झालं आहे कारण आता ऊन मजबूत पडायला सुरुवात झाली, थंडी आली. तर आता बघूया याचा होतंय, कारिगिरी चालू आहे. आता तो अर्धा कापला नाही. तर हा रेडी झाल्यावर आपण मग बघूया, टाकूया पाण्यात, काय भेटतंय काय माहीत नाही, मला वाटत नाही भेटेल म्हणून. असले गरीब धंदे फालतू धंदे करायला टाईम आहे, अभ्यास करायला टाईम नाही. <laughs> रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तर इथं सोम बसल्या काय टाइमपास तिथं काहीतरी केला नाही. कारिगिरी माझा जरा झूम क्वालिटी फालतू आहे. दगडावर दगड ठेवून त्याच्यावरती दगड ठेवला नाही. रोहितला टेन्शन आलंय. रोहित आयटम सोडून गेली. <laughs> रोहित आयटम सोडून गेली. <laughs> तो हा माधव. तर एक झालाय, हे तर दाखव इकडं. तर हे बघा अशी कारिगिरी केलेलं आहे.
दे इकडे दे माझा आहे तो.
अं, वरती हे आहे, अं, अं, वरती हे थांब थांब वरती उलटा हे केलेलं आहे आणि खाली ही सरळवाली आहे. तर उलटं टाकून याच्यामध्ये आत फरसाण टाकणार आणि मग आता त्याच्या फरसाणाच्या वासाला आज मासे जातील. ते बाहेर येऊ नाही शकत, कारण हे जे होल आहे त्याच्यातून अं, काहीतरीच असे एकदम हुशार मासे असतात तेच बाहेर पडतात, नाही तर असे चुत्या म्हणजे ढ मासे असतात ते आतच राहतात.
समजला तुझ्या.
<laughs> तर आता हे टाकतोय, आता फरसाण जमा करता भरतोय त्याच्यात. तर हे फरसाण टाकला नाही आणि आता टाकतोय पाण्यात. बाई
हे चांगलं झालं, माश्या माश्या आहेत.
अरे ज्या आयला चप्पल भिजली. हगीस लाव लवकर, व्हिडिओ मोठा होतोय. अरे चप्पल भिजली,
बस बस.
बास कर काय. हां ठेव. तर टाकलेलं आहे तो बघा तिथे दिसतोय का नाही माहित नाही. ती ही जी आहे ही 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 ते जे दिसते ना समोर, ही बघा ही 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 हा ही वाली. तर तिथं तो मासा टाकला नाही. आता बघूया काय भेटतंय नाही भेटतंय. तर भेटला तर व्हिडिओ चालू करतो लगेच. तर चला तिथपर्यंत थांबूया. हे जे भेटतात का नाही माहीत नाही, तर मग व्हिडिओ दोन तासाचा व्हायचा. चला तर हा दुसरा पण टाकला नाही. हा बघा हा इथं आहे तो दुसरा टाकला नाही आता, तिकडे आहे तो मगाशी पहिला टाकलेला आहे. तर इथं उभा आहे हा का इथं दोन.
दुसरा बघ. दोन दोन त्याला.
मग एवढा पैसा आहे, गरीब नाही आहे आपण. हा इथं किरव्याच होतोय एवढे एवढ्या दगडाखाली.
हो, किती आलेत बघ.
तर इथं थांबलोय मी, बसलोय इथं गरम होत काय.
इथं तर किती आलेत बघ.
आता मी पूर्ण एक करणार, पहिले एकची मशीन मारणार आहे आणि मग अं, देणार स्कोप देणार.
आलेत बघ इथे.
हम्म हम्म स्कोप नाही त्याला, फेड म्हणतात.
हे नाही तुझं लाय पूर्ण म्हणजे एकची मारणार, एक किंवा दोनची.
आलेत बघ किती तुझा बुडबुड बिडबुड.
दादा छपरी
छपरी ना लाबड्या.
<laughs>
म्हणजे वरती ठेवणार नाही, सेम करणार तो.
बज कट कशाला पकडले तिकडं.
ही बघ, ही बघ.
तर हे बघा छोटूशी किरले कुर्ली पकडला नाही.
तसेच करू ना.
इकडं खाली कर, खाली कर, फोकस नाही होत आहे. हे बघा छोटूशी छोटूशी छोटूशी. अरे रोहितवर का फोकस जाते जीव द्यायला? तू कुठं पाहत सांगितलं असता जरा इकडं जरा पाठी धर ना. अरे अंडीची अशी पकड इथं.
मागे धर धर तू.
हा मग हा हे बघा, हे बघा छोटूशी एकदम दिसते आता, नशिबान दिसते. तर केवढीशी पकडाय दगडातनं. सोड सोड तिला सोड. कुठे सोडलीस?
चल.
तो कसं आले तू उचलू
हे बघ गेली. खायला माझा फोकस पालतोय.
आलेत काढू
हा
कुठे दिसतोय?
आलेत काढू.
काय? तर मित्रांनो उद्या दिवाळी आहे, उद्या दिवाळीचा पहिला अभ्यंग स्नान. उद्या सकाळी पण आपण vlog करूया, सुरुवात करूया उद्या परत. तर आता इथं बघतोय काय भेटतंय का, इथं टाकलं नाही. त्याला भेटलाय वाटतं काहीतरी.
उद्या दिवाळी मग मा उठणार असेल ना?
मग बाजा अयो आ ब काम पच्चीस.
भरपूर भेटले रे.
अरे तीन चार अरे काय कडक रे इकडा इकडा. तर मित्रांनो मजबूत मासे भेटलेत, हे बघा.
अरे व्हिडिओ टॅलेंट भरपूर आहे माझं तुझ्यात.
अरे यार तर हे बघा, हे बघा दिसतात असलं मला.
तू इकडे
किती आहेत मला सांगतो तुम्हाला. चार मासे भेटले, दोन मोठे आहेत मजबूत. ह्यांना कुठले बोलतात खरबू ना, त्याच्यात पण काढला नाहीत.
अबे ह्याच्यात
इकडे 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 इकडे
हे इकडे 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 हो बाहेर पडला एक उडी मारून. तर हे बघा ह्याच्यात आहेत आणि त्याच्या हातात पण दोन तीन गावले आहेत. तो तिथं गेलाय तो, ते बघा. तर त्या हागऱ्याकडे घेऊन गेलाय तो तिथं.
सांग.
त्याच्यात दोन मलू मासे आहेत आणि ह्याच्यात खरबू मासे म्हणतात ते आहेत नावी.
अरे याच्यात मोठा आहे माझं.
तर चला आता भेटतायत, आता बघूया हे काय काय ह्याच्यात काढत जाऊया आणि नंतर मग अजून ते काढतायत. चला तर तिथं स्नॅप लवर आहे सस्तावाला, हगायला गेला तरी स्नॅपच काढत असेल असं वाटतं मला.
ए
तर आता स्नॅप काढला नाही, टाकला नाही. मागाशी पण तिथं किल्ला बनवत होतो. तर उद्या आपण किल्ले एक्सप्लोअर करू. एक्सप्लोअर म्हणजे काय दाखवायचं फक्त. त्या वेदांनी केला नाही. वरची आपली जी पोरं आहेत आदर्श वगैरे, आदर्श अंतरिक्ष वगैरे, तर ते म्हणजे आपली ही आदर्श वगैरे, तर त्यांनी पण बनवलं नाही. आणि तिकडे खाली भैयाचं दुकान आहे ना, त्याच्या बाजूला आमचा ढेरांबा स्टॉप आहे, तिथं पण कोणतरी ते तिकडचे वरचे त्या वाडीतले त्यांनी बनवलं नाही. तर तोही बघायला जाऊया आपण उद्या. तर आता बघूया किती अजून काढतात ते. थोडेफार काढले नाही त्यांनी. हे आता चार आणि ते दोन म्हणजे सहा सात हे काढलं नाही मासे. तर बघूया आता बाटली जमा करतात आणि मग अजून बघूया भेटले तर परत नंतर मग आता काढूया आणि मग निघायचे घरी, कारण तिथे जाऊन परत टाकायचे. तर चला बघूया. कांदा टाकतोय, हा टाकला आणि पहिला परत एकदा. सोम the master, सस्तावाला गरीब, गरिबांचा मास्टर. ही पहिली बॉटल टाकला आणि इथं आहे इथं, आणि हा दुसरी बॉटल टाकतोय आता. तेरे तुम्हारे बियरची बॉटल कुठून आणलीस? हा बियर लवर आमच्या इकडचा.
आशिषला कॉल करतो आज कुठे जायचं संध्याकाळी.
होय विचार.
चलत जाय काय
मी बाबा गरीब आहे जावा तली डायरेक्ट.
जायचं मग आशिष ना गाडी तो घेईल ना मोठी जायला.
हा मग काम तुझा तली त्याला घेऊन जाणार.
बत्तीस नंबर आहे तुझा लागतो ना.
रिचार्ज मारणे आणि तो विचार.
संध्याकाळची सेटलमेंट. अश्विनला फोन करतोय आपला अश्विन भाय. तर संध्याकाळी कुठेतरी जायचा प्लॅन आहे, बघूया. नाही काय ब्लॉग करणार नाही कारण जरा गरिबी चालू आहे आमच्याकडं सध्या, म्हणून. फोन लागतोय का नाही बघतोय. <laughs> व्यस्त आहे तर कृपया नंतर प्रयत्न करा. ते बिअरच्या बॉटलीत काय आहे?
मासे.
अरे मी ह्यालाच तर लावलेले दुसरे काढला ना, भेटला काय? अरे बापरे.
अरे
तर एक मोठा बघा इथं मोठा मासा भेटला एक.
टाकल्यावर लगेच भेटतो रे.
एक अजून तो खरबू काढ, एक आहे का दोन आहेत? एक खरबू मासा भेटला अजून. तर किती झाले? सहा झाले. सहा मासे झाले जमा लगेच.
बस जास्ती टाकू नको, तीन तीन टाक.
जास्त नको टाकू, नाही तर आणि त्यांचा जीव घेशील मारायला. ते राहतील का नाही ते पण नाही माहिती मला. <laughs> तुझं पाणी रात्री टाकल्यावर सकाळी गायब होईल.
चांगला पाहिजे. मी स्टोरी डाऊन होतो फोटोची, या फोटोची गेला रे.
काय कसला मग काय तुला पाहिजे होता? काय
नवीन टाकतो तो स्टोरी टाक.
हे
हा तरी काय घाण काय
कलर चांगला लावलाय.
कलर म्हणजे नॉलेज लागतो. हे चल काढ, बास झाले. किसी की मुस्कुराहटो पे.
काढू नको तू काढू.
हा काय एक भेटला घे.
उडाला एक रे.
दोन आहेत, दोन आहेत, दोन दोन एक तीन तीन म्हणजे दहा झाले ना.
आहे बाय बा मलू आहे.
ह्याची रस्ता बांधला आणि ते मोठीच बांधला ना.
हागऱ्या.
काढायचं.
बस हो गए.
आकल्प आयुष्य द्यावे तया कुळा, आकल्प आयुष्य झाले ना.
चला हे फरसान फरसान वेदांत बाटल्या लावून ठेवूया.
आणि हा फरसान इकडे दाखव रे. तर तो ह्याला माशांना पकडायसाठी फरसांचा लालच. खा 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 हागऱ्या. तर तुम्हाला तिथं जाऊन दाखवतो किती गावलेत ते. हे दाखव इकडं.
डिस्प्ले बाहेर आला जायचं.
मग पीएच त्याच्यात नको टाकू.
का
तरी दारूची बॉटल दिसतायत का नाही माहित नाही, नाही दिसणार. हो बरं दाखवतो,
ह्याच्यात दिसतील.
नाही दिसत आहे तो. तुम्हाला नंतर दाखवतो. हा पाणी टाकल ना पाण्यात त्याच्यात तेव्हा दाखवतो तुम्हाला, आता दिसत नाही. तर तर मित्रांनो चला आता आम्ही निघतो घरी, कारण झालं आता जरा बघूया बाहेर कुठे फिरायला जायचा विचार. तो तिथं सोमनी काहीतरी केला नाही इथं. ह्या हे दोघं जण इथं आहेत. हा ते सोम तिथं मरतोय अजून, लावला नाही परत एकदा. तर चला आता झालं, दहा दहा ते बारा जमा केलेले आहेत आणि आता ते आता घेऊन जाणार होते ते टाकू. तर मी तुम्हाला डायरेक्ट उद्याच दाखवीन सगळे किल्ले वगैरे काय असेल ते होतील का नाही. चला तर या ब्लॉगचा करूया ते छोटासा ब्लॉग बनवला होता, असा छोटा म्हणजे झाला आहे तो बारा बारा तेरा मिनटाचा झाला असेल. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, नवीनमध्ये उद्याच्याच ब्लॉगमध्ये. दिवाळीचा ब्लॉग करूया उद्या सकाळी उठून, बघूया उठतोय का नाही माहीत नाही आता. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Phone पाहिजे.